shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त प्रत्येकजण काही ना काही सेवा करत आहे. कोणी swamicharitrsaramrut पठण करतंय, कोणी tarakmantr पठण करतंय, तर प्रत्येक जणाला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा देखील आहे. काही गुरुचरित्र पारायण देखील करणार आहे. पण आपल्यामध्ये असेही काही व्यक्ती आहे, महिला आहे, पुरुष आहे की ज्यांना या सेवा करण्यासाठी वेळ मिळत नाही. घरामध्ये लहान बाळ आहे किंवा इतरही काही कामे असतात की या कामामुळे आपल्याला या सेवा करणे शक्य होत नाही. तसेच घरामध्ये असेही व्यक्ती आहे की जे मांसाहार करतात, त्यामुळे आपल्याला या सेवा करणे शक्य होत नाही. तर मी आज तुम्हाला पाच मिनिटाची अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे की जी तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत जरूर करावी, की ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. पण आपण खरं तर सेवा ही करायलाच पाहिजे. अगदी पाच मिनिटाची का होईना पण आपण सेवा केली तरच आपल्याला त्याचे फळ हे स्वामी महाराज देतात. जेवढा आपण जप कराल तेवढे श्री swamisamarth आपल्याला जपतील. जेवढे आपण श्री स्वामी चरित्र गुरुचरित्र वाचाल तेवढेच जास्त श्री स्वामी आपल्याला वाचवतील. जेवढी आपण श्री स्वामींची सेवा करणार तेवढे श्री स्वामी आपल्याला मेवा देणारच. आपण श्री स्वामींची जेवढ्या आवडीने सेवा कराल तेवढ्याच आवडीने ते आपल्याला देतीलच. त्यामुळे आपण सेवा फक्त मनोभावे, मनापासून आणि श्रद्धेने करायची आहे. तसेच स्वामी महाराजांवरती आपला जो काही विश्वास आहे तो विश्वास देखील तुटू द्यायचा नाही. भरपूर वेळा आपण स्वामी महाराजांसोबत अगदी भांडतो देखील, त्यांच्यासमोर रडतो देखील. आपल्याला जे काही पाहिजे ते आपण हक्काने त्यांच्याकडे मागत असतो. तसेच आपण त्याच हक्काने स्वामी महाराजांची मनापासून सेवा देखील करायची आहे. आपण जर मनापासून सेवा केली तरच आपल्याला त्या सेवेचे फळ हे मिळणार आहे. अगदी तुम्ही तोडकी मोडकी का होईना सेवा करा, पण ती सेवा जर मनापासून आणि श्रद्धेने केली ना तर स्वामी महाराज नक्कीच ती सेवा स्वीकारत असतात. आता आपल्याला सेवा करायची आहे ती नामस्मरणाची सेवा. आता नामस्मरण सेवा कुठेही आणि कधीही करता येते. अगदी तुम्ही स्वयंपाक करत असाल तेव्हा देखील सेवा करू शकता, फरशी पुसत असाल तेव्हा देखील shreeswamisamarth shreeswamisamarth या मंत्राचा जप करू शकता. तसेच दुसरे कोणतेही काम करत असताना तुम्ही प्रवास करत असाल तरी देखील तुम्ही shreeswamisamarth shreeswamisamarth हा मंत्र जप करू शकता. ही सेवा कुठेही आणि कधीही करता येते, फक्त आपल्या मनामध्ये स्वामी महाराजांबद्दल भाव हा पाहिजे. आता काही घरामध्ये मांसाहार हा केला जातो, पण खरं सांगायचं झालं तर आपण मांसाहार करून ही सेवा चुकूनही करू नये. ज्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा असेल त्या दिवशी तुम्ही ही सेवा करूच नका. खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही स्वामी सेवा करावी की करू नये, मग मांसाहार केल्यावर स्वामी सेवा किंवा इतर देवतांच्या सेवा कराव्यात की नाही?
पण मांसाहार करायचं नाही म्हटलं तरी अडथळा बनून मध्ये येतोच की. आपल्या सर्वांच्या मनात खूप साऱ्या प्रश्नांचं वादळ निर्माण होते, जसे की मांसाहार करतो मग स्वामी सेवा कशी करायची, स्वामी महाराज ती आपली सेवा स्वीकारतील का? आपल्याला मनापासून वाटत असतं की स्वामी सेवा करावी आणि दुसरीकडे आपण मांसाहार करतो, हा अशुद्ध भाव आपल्या मनात येतो. पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न घेतो त्यावेळी आपल्या मनात कुठल्याही शंका येत नाही. पण तसेच जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करतात तेव्हा तुम्ही मानसिकदृष्ट्या स्वतःला अयोग्य समजतात आणि त्यामुळे आपल्या देवतेची, आपल्या स्वामींची सेवा करणे, भक्ती करणे अयोग्यच असते. मग आता यावर उपाय काय करायचा? तर जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केला असेल तेव्हा स्वामी सेवा न केलेलीच बरी आणि तसेच स्वामी भक्त सेवा करणारही नाहीत. पण एक गोष्ट लक्षात ठेवावी, आपला तो दिवस स्वामी सेवा विना वाया गेला असे समजावे. कारण श्री गुरुचरित्र ग्रंथात लिहिले आहे, ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाई, तया यमाशी करुणा नाही, करावे पुण्य तात्काळ. या वाक्याचा अर्थ आहे, ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस वाया गेला असे समजावे. पण त्या यमाला नसते, यामुळे तात्काळ पुण्य करावे लागते. मग या मांसाहारामुळे आपला तो एक दिवस वाया गेला तेवढे मात्र नक्कीच आहे. मग आता ज्यांना मांसाहार करायचा असेल त्यांनी स्वामी सेवा त्या दिवशी करू नये. आपल्याला फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नावाचे नामस्मरण अगदी तुम्ही आजपासून किंवा उद्यापासून गुरुपौर्णिमेपर्यंत ही सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी काही वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला ही सेवा करायची नाही, कारण की ती स्वामी महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. मग तुम्ही दिवसभरामध्ये कधीही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करू शकता. अगदी तुम्ही झोपायला जाता तेव्हा अंथरुणावरती बसून जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप केला तरी पण चालेल, तरी पण आपल्याला स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा मिळेलच. आता अनेक जणांना प्रश्न पडला असेल की आपण असे उठता बसता कुठे पण आणि कधी पण स्वामी सेवा केली तर आपल्याला त्याचा उपयोग होईल का?
खरं तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावरती आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे आपण सतत स्मरण करावे. अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप करा. फक्त जेव्हा हा मंत्र जप करत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे गरजेचं आहे, किंवा तुम्ही अगदी तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये स्वामी महाराजांचा फोटो ठेवू शकता. यामुळे स्वामी महाराज आपल्यासोबत सतत आहे असे देखील आपल्याला वाटते आणि स्वामी महाराजांचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळत असतो. आता मांसाहार करायचा नाही हे सर्वांना समजले असेल, पण याचे काही नियम अटी आहेत का? तर ही सेवा कोणी पण करू शकतं. अगदी ताई, दादा, आजी आजोबा, लहान मुले कोणी पण ही सेवा केली तरी पण चालेल. भरपूर महिलांना प्रश्न पडला असेल की मासिक धर्म असताना तुम्ही सेवा केली तर चालेल का? तर काही स्त्रिया या गोष्टी पाळतात आणि काही स्त्रिया या गोष्टी पाळत नाही. तुमच्या मनावरती आहे. तुम्हाला जर वाटत असेल की ही गोष्ट चुकीची आहे तर तुम्ही ते पाच दिवस सोडून द्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल की त्या काळामध्ये आपण जप करू शकतो, हे योग्य आहे, तर तुम्ही नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कुठेही कसलेही बंधन नसते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.